Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, आज आहे गुरुवार आणि मी आज करणार आहे माझ्या हुंबराट्यावर हळदीचा लेपन. खूप दिवसानंतर करते आणि गुरुवारचं मी करतेच करते. हळदीचं लेपन चांगलं असतं. गुरुवार, शुक्रवार, मंगळवार अशा ह्या वाराला हळदीचं लेपन करणं ना खूप चांगलं असतं. तर चला, आता मी घेतलं आहे 1 चमचा हळद, पाणी घेतलं आहे, परत गंगाजल घेतलं आहे, चंदन पावडर, गोमूत्र हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया आणि आपण हळदीचं लेपन तो उंबरठ्यावर लावूया. मीडियममध्ये ठेवायचं, जास्ती जाडसर नाही ठेवायचं. आता सर्वांचे उंबराटा म्हटलं तर वेगळा असतो. माझा उंबराटा तर खूपच मोठा आहे, तर मी अशा पद्धतीत माझ्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करते आणि मला आवडतो. मी आधी नाही करायचे हळदीचं लेपन, पण मला तेव्हा समजलं हळदीचं लेपन करायचं चांगलं असतं, तेव्हापासून मी हळदीचं लेपन करते. तर आता हळदीचं लेपन करून सुकवून झालं आहे आणि छानपैकी रांगोळी काढून उंबराट्याची पूजासुद्धा करून घेतली आहे. कालचा तोरण सुकलेला होता तो मी लावून घेतला, कारण आज गुरुवार होता. इथे देवाची उंबराट्याची पूजा केल्यानंतर मी त्या अगरबत्ती लावते. त्याच्यानंतर माझ्या मंदिरामधल्या देवांची सुद्धा मी पूजा सकाळीच केलेली होती. संध्याकाळची फक्त अगरबत्ती परत धूप दाखवायचा असतो मला. आणि ह्याच्यानंतर मी तुळशीच्या इथे पण एक दिवा लावते तेलाचा. मला खूप छान वाटतं तुळशीच्या इथे पण दिवा लावायला. ते इथे मी कलटी पेटवलेली, त्याच्या आधीच धूप लावून झालेला होता, पण त्याला रिकारे असतात ना कलटीचे, ते होते पेटलेले, पण मी तोरा परत ह्याच्यामध्ये धूप टाकला. इथे तोरण काल मी धुतलेले होते, ते साधारण वलेच होते, ते मी थोडा सुकून दे, उद्याच त्यांना मी लावून घेईल करून. चुरण आणलेला होता, 20 रुपयाचा हा चुरण आहे, जास्ती महाग नाही आहे. तर हे चुरणचा आज मी करणार आहे चुरण फ्राय. तर चला, मी आज तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते. सर्वात पहिला चुरणचं ते काळं माती असते ती काढून घ्यायची आणि बारीक चिरायचं, असं उभ्या आकाराने एवढ्या बारीक चिरायचं आणि तो आपल्याला ना पहिला स्वच्छ धुवून घ्यायचं. कापून झाल्यावर स्वच्छ धुवून घ्यायचं आणि स्वच्छ दोनदा तीनदा धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर पाणी टाकायचं, आपल्या अंदाजनुसार पाणी टाकायचं. त्याच्यानंतर 4-5 मी कोकमं टाकले. कोकमं ह्याच्यासाठी टाकतात की चुरणला खाजसारखं असतं, तर ते खाज जाण्यासाठी ते कोकमं टाकते मी. तर कोकमं टाकले ना तर खाज जाते. त्याच्यानंतर कोकमाने शिजून घेतलं. त्याच्यानंतर मी चाळण घेतले, त्या चाळणीमध्ये सर्व चुरण टाकते. परत एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेते, एकदा धुते, परत नाही धुवत सारखं सारखं. त्याच्यानंतर मी मसाले टाकते. मसाले 1.5 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा तिखट मसाला, धनिया पावडर आणि हळद.
परत अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे, कोथिंबीर टाकली आहे, मीठ टाकले आहे आणि एकत्र सर्व मिक्स करून घेतलं आहे. 10-15 मिनटं मी आता तसंच ठेवणार आहे त्यांना आणि मग नंतर मी ते फ्राय करायला घेणार आहे.
तर चला आता चुरण फ्राय करायचं आहे, पण मी नेत्रा मॅडमची वाट बघते आणि मिस्टरांची, कारण तो चुरण ना गरम गरमच फ्राय केलेला ना खाल्लेला खूप सुंदर लागतो. थंड चुरण नाही एवढा खास लागत. तर भात झाला आहे करून आणि डाळसुद्धा केली आहे. भाजी फक्त गरम करायची, कारण मी भाजी दुपारी केलेली बारीक मेथीची. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे, माझे मिस्टर गावी गेलेले होते एका हप्त्यासाठी, तर गावच्या लोकांनी ना माझ्या मिस्टरांना थोडी भेट वस्तू म्हणजे दिली. आता सर्वात पहिला गावच्या लोकांनी माझ्या मिस्टरांना ना हे तांदूळ दिले आणि हे तांदूळ पेचचे आहे, म्हणजे पेच करतो ना आपण ते तांदूळ आहे. तर मला हवे होते, तशी मी बोललेली त्यांना, बघा गावावरनं काय जमत असेल तर घेऊन या थोडंफार. तर गावच्या लोकांनी हे पेचचे तांदूळ दिले आणि आगुलचे बाटल्या दिल्या, ह्या गावच्या लोकांनीच दिले. हे बघा, एक त्यांच्या मित्राची आहे आणि एक आमची आहे, म्हणजे मित्र मित्र गेलेले होते, तर एक मित्राची आणि एक आमची बॉटल आहे, म्हणजे मिस्टर घेऊन आले. तर हे थैलीत ना काढायचे, भरणीमध्ये भरायचे, ते मी आता भर.
तर आधीचे कोकमं होते ते मी ताटात काढून ठेवले आणि त्याच्यानंतर भरणी खाली केली. आता ह्या कोकममधलं तर अर्धे त्यांच्या मित्रांना पण द्यायचे, त्यामुळे मला पाहिजे होते तेवढे मी कोकमं त्या भरणीमध्ये टाकले. त्याच्यानंतर माझे आधीचे कोकमं होते ते मी त्या भरणीमध्ये टाकले, म्हणजे माझे आधीचे कोकमं मी वरती ठेवले आणि गावावरून आलेले ते कोकमं मी खाली टाकले. तर ही एकच भरणी आहे, त्यामुळे मी कुठे अलग अलग ठेवू म्हणून एकत्रच केले ते कोकमं. इथे गावचे तांदूळ आणलेले ते पण मी ह्या डब्यामध्ये भरून ठेवते आणि कधीतरी पेस्ट करायला लागेल. तर इथे आता मी चुरण फ्राय करते, कारण नेत्रा मॅडम आलीच आहे, ती बोलते मम्मी चल चुरण फ्राय कर, फटाफट जेवून घेऊया. तर
तेल गरम झाल्यावर आपल्याला चुरण फ्राय करायचं सोप्या पद्धतीत. ते फक्त चुरणला रवा आणि तांदळाचं पीठ आणि थोडंसं मसाला मी मिक्स केला, लाल मसाला. आणि त्याच्यानंतर मिक्स केल्यानंतर रवा
दोन्ही साईडला चुरणला लावायचं आणि त्याच्यानंतर तेलामध्ये सोडून द्यायचं. आणि कुरकुरीत होत नाही ना तोपर्यंत ते चुरण छानपैकी कमी गॅसवर ना तळून घ्यायचं आणि खूप छान लागतं चुरण. नक्की तुम्ही पण ट्राय करा. ही माझी दोनदा तीनदा मी रेसिपी तुम्हाला दाखवली असेल. नक्की मला कमेंटमध्ये सांगा कसं लागतं ते. तर खूप भारी वाटते बघा.
योगिनीला मी थोडा डाळ भात आणि चुरण देते. आता ती तुम्हाला सांगेल की चुरण कसं झालंय ते. गरम आहे का?
मस्त आहे.
मस्त आहे. तर चला चुरण खाऊया आता. भात डाळ पण खा बाबू. मी पण जेवून घेते. मिस्टर का अजून आले नाही, नेत्रा मॅडम आली आहे, तर आम्ही तिघं आता जेवून घेतोय. तर गावावरनं काय भेट घेऊन आले मिस्टर म्हणजे त्याचं मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि चुरण केले त्याची रेसिपी नक्की करा. कोणाला लहान पोरांना कसं चुरण आवडत नाही सहसा, आणि मोठे लोक पण खायत नाही. मी पण पहिला खायची नाही, माझ्या पोरी पण नाही खायची चुरण. पण मी हे डोक्यात अशी आयडिया सुचवली की असा फ्राय केला ना चुरण तर खूप सुंदर लागतो. नक्की तुम्ही पण ट्राय मला कमेंटमध्ये सांगा. तर चला मग इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.